मार ना. हा आई दका कशी ती पा कशी बोल रे, तुम्ही माझ्याकडे नका येऊ. पण आता वारून दादा दरी घेतला हा हा इथं काय पकडत बरं का मेन म्हणजे माझ्या. हो दका भाऊ हिरोळा ते ना बॅटिंग मार. हो दका हो बा औ रे भाऊसा हिरोळा असं बरं का. तर जय आदिवासी भाऊसो, आम्ही खेकड्या धरण झाले आहेत. तुम्हाला स्वागत आपले ब्लॉग मग. आणि बाकण्याचा नाही रेत मी आता सध्या अंधाराने दिवशी बी नाही रे काय एक जण येईल लागणार. हां भाऊ आहे कर रे.
आहे भाऊ सर.
चला मग खेकड्या काय काय धरा ना दकाडा मी तो जरा जरा तुम्हाला ब्लॉग मग. चला मग भेटू. दोन तीन जण अजून येणार सर त्यामुळे. हे रे का भाऊ ही लागणार त्याकडे त्या ते आता येता येताच बिलगी पन्नास खेकड्या धराने. तो एक पा तिकडं सर झूम होई रे चालू खेकड्या धरणं. आता का कितला मला घुस शकत अवघडी दादा का हो सापड नाही का कवडी मोठी शेता काढा. एक भेट नाही पण छोटीच तर. तर भाऊ सोन बोन वे की मग अरुण दादांनी हातने भेटूत मग अजून तुम्हाला मोठमोठ्या खेकड्या दाखवतो अजून एक नंबर. हा आव एक गडीस किल्लाडी बैल नाव एक गडी हाव पाव गडीस देखा खतरा सध्या जवाब नाही सर. आहे देखा बोनी. ए बाई बोनी नाही दोन तीन सापडी दोन.
ते आहे जरा वर चढे पाहिजे.
हा पिसोडी आता की घ्या बरं का कवडी बरेच डोळा डोळा गय डोळा गय मग आले की घ्या या दोनच लपा लाग्या त्या. आता एपिसोड आहे तुम्हाला दखाड नंतर कितली बरे.
कोण आहे?
तर भाऊ या दका परत जाईल पुढं सापडत सापडत. आणि मी इथं एकटाच आहे इकडं, पुरा अंधार असा इकडं. पण अबो जीव बी आहे. आहे दका पाणी बा बाबा पाणी. तर भाऊस फायदा का? थांब. हा हा. ओ भाई, तर भाऊ तर भाऊस मग एक खेकड बोट मोठे भेटणे आता.
पाय चावा वर्षी रे भाऊ काढ.
अहो पाव इकडे सगळं कापला खास जोडीदार. <laughs>
तू पुढं जाऊ, तू पडत असेल.
नाही, मी पडत नाही. चालता राहा, चालता राहा, चालता राहा. अंधार आणि बुजळा दिसणार तर पळता राहा, पळता राहा. तर भाऊ नजारा आता का? औ धक्का. अहो एक बॅटी कोणा तडी घ्या आता जाय बर का. आता काय दिसतंय? बाई दका नजारा. ला ला. थांब थांब दवळ्या थांब. अहो दका ये तर केकड तरी भाऊ तरी का बा केकड तरी. ए दवळ्या दका भाऊ जो दका तो वल्ला आहे घ्या दवळ्या. हे आपण ला जाना पडे. भाई मैं तो फंस गया बाबू. अरे देखा पान चालतं. वा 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 वा. मोबाईल वाला है ना वो. थांब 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 थांब. ये देखो गाइस, आप देख सकते हैं बहुत बुरा हाल हो रहा है इधर. हाँ बापरे. थांब रे. आय केकड दवा जाय दवळी केकडचं आहे बा काही पायरीत काय नाही करी तो डोळा ताणे ताणे.
चल पुढे चल.
चला या दवळ्या केकडा नाही घेता मग भाऊ जो आम्ही. चला आम्ही पुढे चला आता. तेरे को जीवन दान दे दिया. हा कत आहे? अहो दवळ्या तिथं मारत मला बी. हो बापरे, हो बापरे, हो बापरे. अरे हो अहो दका काय अरे साप नाही का ते उभा.
अहो दखा, अहो दखा, ही चोकाटा मधला गडी सोपा नाही. आपाचा विषय लय हार्ड आहे. आपाकडे केकडचा मोठावाला हा नांगळा आहे. पाऊस तो आता गण गण दमादम होई जायचं काय का पाणी ना वल्ला जायचं. अरे दवळा अहो दखा, अरे सोपा विषय नाही आहे. सोप्या सोपा केकड्या नाही आहे त्याच्याकडे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. अरे मला धरता नाही येणार. और एक शिकार मिल गया. अरे फोकस हो, ये देख सकते हैं आप. काय नाही भाऊ, खूप टाइम नाही होईल. तुम्हाला वाटत होईल रातनं बारा एक वाजता येईल सर, फक्त आता नऊ वाजणार. टाइम असतो बा तो केकड्या धरा ना. अहो पाहू याकडे, अवकडे ना थोडा जीव पाडत फिरत बरं का मांग. त्या पोऱ्या पुढं चापला जाताना मागून बळेच शायनिंग मारत ते. चला पुढं जाऊ अजून बराच मोठा ब्लॉग बन जाईल. तर पाऊस अहो आपण तरी बसेल सर. हा काय कडे ना
ती पाय ती एक ती एक आहे.
ते आता फेकी का?
कोणती बरोबर हे नाही सर, हे कापरामध्ये खाऊ ती पाती.
आता फेकी काय का? हा भाऊस <laughs> या केकड्या पक्का त्या सर. हे पा, हे पा दिस आहे पा तुम्हाला मन आवाज येतोय का नाही काय माहिती नाही. अय नंद्या केकड आहे बा. अय नंद्या चालणे रे खाल. अय नंद्या आई चालणे रे बा. कधी घेरा. अरे गई गई गई
मामा
कडे रे. अहो पा अवघड पाय का अजून एक आम्ही तरी भो अवघड पाय काय तर का काय
पहिली कुत्रा चाय पण रया
भाऊस
काय बी बोल रहा. अरे थांब
छोटेस पण दवड्याला अरे मोठे ने मोठे नाव का धकाट देते ना. अरे केकड चालणे रे दवड्या वर दवड्या अजून तरी अजून तरी नाही तरी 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 हा एक वरच बघ काय पाड वरच एकेकडे वर जाय रे या लवण चोडी.
थांब थांब.
हा अरे ते कोण देशील ना? दर दर दर.
बॅटरी कर.
थांब थांब, आता वरच आहे मी बी. हा बापरे.
टाक टाक, इकडे टाक रे, कुठं टाक.
ए पळणी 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 पळणी. कोणते आहे रे? कोणते र? अरे कोणते देऊ? तुम्ही बॅटरी धर. आईला म्हणला मोर्या टाकायचं आता नाही बा. आहे बा दुसरी साईडला आया बा रोड समज.
ये, ये, इकडे ये, रे, इकडं.
उई ए चालेल चालेल चालेल. हो क्या रे भिडू. आई तर का अवघड तरी की ना अजून अवघड जास्त बुटच काय पाय खाल दाबी तर बघ केकड्या ताबी आपल्याकडे डरपोक्स.
इकडे कर रे, देखायला नको ते.
ह या का पाऊस काय चालू होते ना लाईव्ह शो. चला भेटून नंतर आता अजून पुढं बराच वर जाणार असं अजून साडेतीन सुरू राहतोय आता वर. का भाऊ तो त्याच्या बसेल रस बरं का. उजळा कमी करत राहत, उजळा कमी करणार तुझं रस आहे का. मॅडम क्या चल रहा है? हाँ घर बार ठीक है ना तुम्हारा? चलो तुम दौड़ी हो इसलिए उसको छोड़ दिया है. टाटा. हमसे काळ्या काळ्या केकड्या धरता है. समझ में आया ना? समझ में नहीं आया तो ये देखो कितना पानी में चलना पड़ रहा है. वाह, इधर थोड़ा सा कमी है. तर भाऊ सो रात में केकड्या धराने मज्जा अलग रे. कारण किती दिवस आहे आणि एक एक नळा कोरानं या कशा आयत्या मायत्या जशा दुकान लावायला राहतेस ना नुसता येताना चाला ना बॅटरी तेच वर मारे ना तेच ना इल्या पिल्या बंद. ओ भाई थांब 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 थांब. आहे का पाऊस आहे का? गाडी थोडी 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 साईडला मार ना. हा आहे का कशी ती पा कशी बोल रे तुम्ही माझ्याकडे नका येऊ. पण आता वारून दादा तरी घेतला हा हा इथं काय पकडत बरं का मेन म्हणजे माझ्या धरणा पड तिनं गंज सांगेल माझ्याकडे नका येऊ पण आता काय नाविलाज रे. नाही तर का आहे बरीच मोठीच ना.
का हो तुम्ही केव्हा दाखवणार आहे एपिसोड शेवटला?
सोडला.
चला मग पुढे भेटू. हो दाखा भाऊ हिरोळा ते ना बॅटिंग मार. हो दाखा हो बा औ रे भाऊ साव हिरोळा असं बरं का. चाल ना गया तो. हा उन्हात आम्ही नर दवळ्या तू जाता हिरोळा दाखाड्या दादा सापच रे आणि चाय बी घेईन आता. हा काय नाही होत ना तुम्ही भरोसावर का पर्या कर सांग रे.
काय नाही काय नाही.
हा नाही तर मग हे पा पॅन्ट वरच आणि बिलगी पिलगी पडेन सांगे फुसफुस बाबा बोल रहा हूं मी. चला मग सांगितलं रे तो काहीच होत नाही मग त्यांच्या चप्पल बूट घालायचं त्या बूट घालीन चालेल तो हा चालता येत नाही त्याला.
चालता.
तर भाऊ सो यासत नाही या पुरा बुतडा आणि का चालेल पुढं तेच ना मनीवर लक्ष नाही का ना जीव घाबरे का काय आहे पा पूर्ण म्हणजे गावपाशी आम्ही बरा लांब सर. आहे बा पूर्ण म्हणजे होय तपा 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 काय जड्या दिली तापा. ए बा ए काय दगड काय आहे हा इकडून काय जागा नाही का आयले बो या याच्या फाटास ना हिरोळा रत.
आता काय करू फाटा मला.
हा येईल ना बापा अवघड बॅटरी दका आहे दका एकदम डीम होईल असं म्हणजे ते कसं समज राहील नाही त्या तिकडे पोक्सवाला बॅटरी का म्हणजे आहे सर्वात मोठी बॅटरी आहे बा सर्वात मोठी बॅटरी आणि ते काय काम नाही नाही सर. बापरे काय वरून जाणार पडेल का खालून आता?
अरे मस्त पाणी मस्त.
आटे चला पुढे जात आता पुढे ब्लॉक चालू करत आटे ना हे पा पुढे दगड दगडचा पुढे नीट आहे. तर भाऊ सावकरी पा काय दाखवा तुम्हाला केकड काय केकड आता इकडं काय काम सर एवढे लवण सोडेन इकडे वर काय करीत हो तू? तू विसराय जायत का तू केकडचा अशा? हा आई खाल एवढा पाणी टाळी देत तू वर काय करीत सांग ना तू बोल ना. काय बी ही चित्रपणा काय बी करा ना का.
नाही बॅटरी पावर आहे समजा तीन डोळा बॅटरी गई ना तिला काहीच नाही दिसत का काय वाटतं. आता अवघडी व ना दरी घेणार मोकळा वय क्या विषय कल्ला हाव का तो हाव मर्डर करणार अवघडे. तिने सांगा मी आता थोडाफार बातचीत करेन का काहीच नाही त्याला काहीच नाही अक्कल. या दोन गाडी चालू ना इकडं. आम्ही आता बराच वेळ आता रोड जवळ लागणार वरून आता रोड
डोळ्याला आल्या बाबाला.
भाऊ सर त्या गडीन तेच ना बॅट का सरी घ्या तवा मना मोबाईल काढ गेला तो. आणि बा मी एवढा उजळला मग ब्लॉग बनवला रे. हो भाऊ पाणी पा साधा नाही पाणी साधं. हे बा अशी बॅटिंग धरी अशी बॅटिंग धरी अशा दकत दकत जावा हो तेव्हा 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 अहो जवळ्या अहो आर्या नंद्या. चला मग पुढं पुढं चालता जाऊ. आता काय आपल्याला जास्त उजळा बी दिशी नाही रे तुम्हाला दिशीच आहे त्याच्या उजळा ना फरक. आता हे झाड होतं ना पडे आपला आणि कशाला उडी मारणी पडे. ओ बापरे नेमका शूटिंग बंद करी नाही जाय पण ना. ते का अगोदर कसं ना एक एक दोन दोन
वाडी पाणी टाकन बरं आहे.
हां
वाडी पाणी टाकू.
कडे इकडे दवळ्याकडे फेक ना. आहे इथं या दाखा इकडे या दाखा
तिथं काम नाही.
किती. अरे भाई साहब हे देखा कवडीसा बरी मोठी साईज तरी. उचल रे अजून कधी अजून कधी गेला. हां
एक पाणी एका खेकडी मारली घे बरं मामा.
तू त्या धरा धरा.
जटक ना जरासा झटकी घे.
हा
मी झटकत नाही त्या धर राख.
इकडे काय आहे?
<laughs> पोतडीन साईज बघ कवडी होईल यांचं.
होय पकडून.
तेवढा अंदाज करी घ्यावा ना आता.
होय फार.
चप्पल बी कट्टे चप्पल झालं तुम्हाला आता एकच आहे आता. हे पुढे नाही घेत त्या म्हणजे चप्पल घुशी घुशी केलं तर मागत रे घ्या. मी दोन टाइम घुशी केलं बेकार खोल पाणी मग गळा मग. अय कोणती कडे काय दिशी नाही. अरे हो अय अरे अरे थांबा राव अण्णा हो जीव बेवा लागा म्हणा आडे तेव्हा पुढे चालेल थांबता बी नाही हो. अरे बेकार बेकार खोल चप्पल घुशी गेल तेव्हा उपटा बी नाही लागे वरून. छोटे छोटे केकडे हे
तिकडे करतो ना आपलं.
होय जशा तो दखानारच नाही ना रे.
लेट
हो भाऊ अवघडी ओळख लाग का तुम्हाला? अवघडी ओळख लाग पोखसर
काय रे
सोन्या भाऊ. <laughs>
सोन्या भाऊ
चला त्याकडे मस्त आपल्या राग मग पाहायला लागे जाय दुश्मन बिस्मन वे एक छोटा लवणकडे येत तेच ना की. आणि आता काय खेकडे तीन चारच सापडण्यात नाही चालना मस्त पड रे ताडे पडे चालणार नाही पा म्हणजे लवणला पाणी नाही साहेब. एक एक सरगुंडी वायर सारंग सारखे सारंगच एक प्रकारे खराब झाले माझ्याकडे.
बरं बुसकाय बिसकाय जाऊ ना जावाना जागना पत्ता नाही तिकडे जाऊ ना बाता करूया रस काटा सर पुरा
राया काय जागा.
नाही पण शॉर्टकट येस ना देखी के काटातला पाहिजे काटातला पाहिजे शॉर्टकट काढ्या तेच ना. हे बघ जागा चढच आहे. तर फायनली भाऊ आपण आता ही लागणार घर आहे दाखा. हां पातवळ्या आता खेकड्या दाखा ना बघ. हा या दाखा खेकड्या
ए झटक रे झटक रे.
हे मस्त त्याच्यावर बुचडा खोला ना कामच नाही सर. नंतर बुकना बिकना टाका तो दाखवा.